माझा एक दोस्त होता उस्मान भाई, लय गरीब पारवा. मग काय झालं मुन्ना, मुन्ना मी म्हणायचं त्याला, नाव उस- उस्मान होता पण मी मुन्ना म्हणायचं त्याला, मुन्ना. अरे मुन्ना गवताला जाऊया की. ए दत्ता यातला का लय लोणा काढून ठेवलाय मला बघ, काढून मारते रे, अरे आपण काढून आणूया चल. बर बर म्हणला चल का, मी लो लो लोणा सकाळी बघितलाय म्हणला, काढू देते ते मला माहित नाही बघा, बरोबर काढून आणायचा म्हणला. मी चल तर चल, गेलो खुरपं बिरपं दा- दावी घेऊन, खुरपं काडी करून लेशावर गवत काढायला. लगा गवत काढू तर मुन्ना असाच बांधायला जागी. हे मुन्ना बांधावरून जी गेला, कवळा गज भरून आणला कडवाळाचा. आता त्या म्हणला मसराला टाकून येतो ही आणि पुन्हा गावात काढतो. मी टाक टाक, मी काय कडवाळ नेत नाही, माझं रेड खात नाही, कडू लागतं कडवाळ, टाक जा मसराला. ह्यानं आणलं की ह्याच्या घरच्या दोन तीन मसराला टाकलं आणि राय मावशीच्या न्हाव्याच्या बी म्हशीला टाकलं. मी तिच्याला कशाला टाक, मग आपल्या शेजारला बांधली म्हणला, उन्हात बांधली होती सावलीला, आमच्या घरापाशी सावली आहे, आणि त्याला टाकलं म्हणून काय वड खाते मला जरा, त्यालाही टाकलं मुठभर. तिन्हीच्या तिन्ही मसरी किरा लागून मेली. ए ह्या कडू भाड्याकडून माझी रेडी भरून घेते का, भरून घे काय बी कर, का काय झालं? अगं आता आमच्या सावलीला बांधली म्हणलं, मी काय तुला नको म्हणणार, आता तुझी वड घ्यायला लागली म्हणून तुझ्याला टाकली, माझी बी मेली तुझी मेली, मी काय भरून देत नाही बाबा, तू मागशील भरून, मी कुठली देऊ, माझी जिती राहिली आणि तुझी मेली असती तर मी भरून दिली असती, आता तीन चार मेली मी काय करू. <laughs>